शुभ दुपार मंडळी, शुभ दुपार. मी स्वप्नील कातरडे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, आज सकाळपासून मी दूध वाटत होतो, समीक्षा सगळी साफसफाई करत होती आणि साफसफाई करून झाली आहे. साफसफाईचं कारण म्हणजे उद्या आपलं आहे नवीन वर्ष, गुढीपाडवा, आणि त्या नववर्षाच्या स्वागतासाठी जास्त नाही, थोडीफार काय होईना पण साफसफाई केली पाहिजे. आणि ती साफसफाई केली आणि नवीन वर्ष आहे म्हणल्यानंतर सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे आणि मस्त वातावरण आहे. तर उद्या उद्या आपल्याकडे बाजूला पूजा पण आहे इथे आपल्या चा सोसायटीची. आणि आपल्या सोसायटी म्हणजे तुम्ही म्हणाल अरे किती सोसायटी आहेत, तर मंडळी माझ्या आईबापा राहतात ती एक सोसायटी, ती आमची मूळ सोसायटी, आणि जे आता जिथे मी जिथे राहतो तिथे ती ओंकार सोसायटी. तर त्या सोसायटीची उद्या गुढीपाडव्यानिमित्त पूजा आहे. आमच्या विभागात चार पाच पूजा आहेत, तर त्या उद्या मस्त वातावरण असणार आहे. आणि आपण पूजेचं उद्याचं तर सगळं दाखवूच, पण आज आता बसलो आहे जरासं, आता अजून जेवलो नाही मंडळी. साफसफाई असली ना की जेवण उशिरा होतं मात्र. तर आता जेवायचं आहे थोड्या वेळाने, तर जेवू आपण. पण तुर्तास तरी आता काय वाट बघतोय समीक्षाची, कधी उरकते. <laughs> चल, आता आम्ही आलो आहे साकीनाक्याला. साकीनाका पोस्ट ऑफिसपासून जरा चाललो आहे फिरत फिरत, संध्याकाळचा राऊंड मारत, आपल्या नऊ वर्षाच्या पूर्वसंध्येला एक राऊंड मारताना बाजारपेठा सजल्या आहेत, कारण परवा ईद पण आहे त्यानिमित्त देखील, आणि उद्या पाडवा आहे त्याच्यानिमित्तानं फुलाची दुकानं, फुलाची मिठाईची दुकानं वगैरे प आहेत बसलेली. आणि ईद निमित्त शेवया, कपड्यांची खरेदी वगैरे असं चाललंय सगळं. आता इकडे आपण साकीनाका, हे बघा शेवयांची दुकानं वगैरे बघा इकडे, फ्रूट्स वगैरे. बघा आता त्यांचा इफ्तार झाला असेल, दुकानं लागलेत, मस्त आहे बघा दुकानं सजली आहेत सगळी. हे बघा शेवया बघा या दुकानात. हे बघा दुकानं नुसती भरली आहेत शेवयाने. बघा मंडळी, दक्ष बघा भजनाला चाललाय, माझ्या बाजूचे काका आहेत ना त्यांच्याबरोबर भजनाला चाललाय. वाजव दक्ष ते. हा जाऊ दे, काका निघाला, जा.
बघितलं का असं वाजवतात?
चालला भजनाला.
याला भजनाला चालाय, भजनाला. आई, स्टॅपलेट कुठे?
समीक्षा इकडे भाची बरोबर बोलते तिच्या.
आरव कुठे गेला बाळा?
तनुचा अभ्यास चाललाय. चला, आता तुम्हाला एक दाखवतो, आमच्या घरातला एक व्यक्ती बघा कुठे जाऊन बसलाय. म्हणजे तुम्ही विश्वास नाही करणार. बघा, अख्खं घर सोडून तो कुठे जाऊन बसलाय ते बघा. रुसून कुठे रुसून बसलाय का आराम करायला बसलाय ते बघा. बघा, आम्ही अख्खं घर शोधत होतो पण काय कुठे काय हे नाही. पण बघा, हा व्यक्ती बघा कुठे जाऊन बसलाय बघा, पार कपाटाच्या खाली बघा. हे बघा कसा मान काढून बघतोय बघा. हा टॅनू, काय रे, त्याला हे आवडतं स्पेस आहे, तो आपला इथे येऊन बसतो मस्तपैकी. ए टॅन्या, आणि बघा कशी मान काढून मस्त आपला शांत बसलाय. त्याचं आवडतं ठिकाण आहे, तो इथेच येतोय, नाही ते इथे मग माझ्या पीसीच्या इथे येतो, असं जाऊन बसतो. पण आता संध्या का लसणूवर लस लसूणावर बसलाय, नाही ते एरवी ते पार कांदे बिंदे सगळे काढतो इथले. उठ रे, या या, चल टॅनू या. कसा बसला बघितलं ना. या मंडळी जेवायला बघा या. इथे बघा अंडी आहेत, मस्त की अंडे केले, खिचडी भात आहे.
मगाशी धुतला ना त्याला, त्याला खाली सोडतो ना जरा वेळ, तो जाऊन आपला गपचूप बसलाय.
तर या चला जेवायला, मस्त की डाळ खिचडी, या जेवूया.
नाही बोलत.
इथे कम्पॅरिझन चालले आहेत. परी बोलते, परी कशी होती तू आधी?
कशी होती परी तू? ए परी सांग, पहिले सांग लवकर, कशी होती?
ए झाड नाही, परी कशी होती तू?
पहिली अशी होती, नंतर अशी झाली.
आता अशी झाली. आणि दक्ष,
आणि आता आधी तू कसा होता?
मी पहिला एकदम सुकडा होतो, नंतर असा झालो.
आणि दक्ष
आणि तो तू तू तू
ए
आत
कसं होता?
मी नाही सांगणार. बोल कशी होती बोल परी राणी बोल.
बोल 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 लवकर. परी एक भजन म्हणून दाखव चल.
मला नाही येत.
चल एक गाणं म्हणून दाखव.
तुला इथं
मला नाही येणार ना.
तू बोलून दाखव.
बोलू
परी बोल. मराठी
कोणतं बोलू?
बोल मला आवडतं. कुठलं?
बडी बातचीत पिंड
हा हे भजन आहे,
जय जय राम.
मराठी
प्रेयर म्हणा. हे दोघं जण शाळेतली प्रेयर म्हणा.
प्लेज
हा
All leaders are my
I love my country.
जवळ बोला दोघांनी म्हणा.
Pledge French Indian
Lord's Prayer, Lord's Prayer.
Prayer.
Our Father
In heaven, holy be your name, your kingdom come, your will be done. Amen. As in heaven, give us today our daily bread.
अरे नीट म्हणा, शाळेत काय असं म्हणता?
Hi. Lord's Prayer. Our Father in heaven.
बरं, मराठीतलं एखादं म्हणा, मराठीतलं मराठीतलं म्हणा.
खुर्ची आणि स्टूल.
पुढच्या स्टूल.
खुर्ची म्हणाली, अरे स्टूला, केव्हा येणार चालायला तुला? स्टूल म्हणाले, त्याच वेळी जेव्हा हाताने वाजवशील टाळी. हे ऐकून पंखा हसला,
पाय नसून फिरत बसला.
आणि
पंख्याला थोडी पाय होते.
आणि पुढे काय पण बोल ना, पुढे बोल.
काय बोलू?
हात असून फिरत बसला.
दुसरे सांगा तुला काय बोलू?
प्रश्न बोल, प्रश्न.
प्रश्न म्हणजे ऐकलं नाही ना. आम्हाला क्वेश्चन अँड आन्सर विचारले फक्त पोएम नाही.
दक्षला दक्षला मराठीतले एक पण मराठीच्या
कोणती भाजी
तेजसला कारल्याची भाजी आवडत नव्हती मला सगळे.
पुस्तकातले.
मंडळीत अं, को- अं, काय कशाचे दुकाने सजलेली होती?
कशाचे दुकान मंड- मंडईत भाज्यांचे दुकान चालले होते.
अं,
बोल. अ, म- पशुपक्ष्यांना अ, कोणती कथा अवगत असते?
पशुपक्ष्यांना असते अवगत जगण्याची ही कला.
अरे वा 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 वा.
मग नंतर मनात गुंत ते वाले बोल.
हा अं, कोशिंबीर तुम्ही खाणार तर जेवण रुचकर लागणार.
ए ए, मी तुला एक वस्तू म्हटलं तेच.
आ,
मला विचार पहिले तू. ते अकॉर्डिंग.
नाही, Tanaji postponed his son's wedding.
Tanaji kept to the plan of Shivaji Maharaj. Uh, Shivaji Maharaj to lead campaign to recapture Kondana Fort. He offered himself uh, this this task that was Tanaji postponed his son's wedding. आता मी विचारू?
बरोबर आहे, बरोबर आहे सांगितलं.
आणि
अरे समीक्षाला काय कळलं नाही ना?
न्यू that ते वालं बोल.
Diler Khan knew that Shivaji Maharaj could not Shivaji could not defeated as long as
Shivaji Maharaj he was मी बोलू?
He was मला- मला नाही.
मी बोलतो थांब. तुला नाही येत.
हा. बोल बोल.
दुसरं.
बोल बोल.
Diler Khan knew that Shivaji, Shivaji could not be defeated as long as he was master of Purandar.
Shivaji
Uh, Diler, therefore, Diler Khan, uh, Diler Khan lead to uh, lead to uh, powerful
Led the siege to this powerful Kondana.
powerful Fort.
Purandar
Purandar Fort. आता ते according बोलू का?
हे पूर्ण हिस्ट्रीमध्ये, हिस्ट्री, शिवाजी महाराजांच्या हिस्ट्रीमध्ये अख्खे कुल संभाजी महाराजांचे नाव किती घेतले हे तर श- सांगितलं ना तिकडे तिकडे कोण कोण.
सात साठ.
ओ, ओ, ओ.
Ninety six.
Ninety six.
आता मी विचारते.
एक त्यांचा मामा होता अं, Shahaji Shahaji Maharaj.
Jijamata's eyes were filled with tears of नाही बोलायचं.
ते नाही मला मी बोलू बाबा, मी दुसरं बोलतो.
महाराजांचे वडील आहेत त्यांच्याकडे त्याचं नाव Sambhaji Raja
अकॉर्डिंग टू the हा, शुभेच्छा.
नाही, तेच बोलायचं. जिजामाता. हार्दिक शुभेच्छा.
अरे वा वा वा, तुम्हाला सुद्धा गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
परी, परीला हसायला येतं.
तर मंडळी, बारा वाजून गेलेत, नवीन वर्ष झालंय. आज ग्रह काल ग्रहण देखील होतं आणि
हा, पण उद्या पूजन आहे.
<laughs> तर चला मंडळी, आता ब- आज आज सगळ्यांसोबत या सगळ्यांसोबत आपण Video संपवतो इथेच.
गुड नाईट. Good night.
या व्हिडिओमध्ये इथेच थांबू.
तुम्ही
चला,
हा व्हिडिओ
नका फोन ठेवा, म्हणजे फोन नका ठेवू तुम्ही. हा व्हिडिओ बघतच राहा कंटिन्यू.
अच्छा, हा व्हिडिओ बघत राहा कंटिन्यू अशी बोलते परी.
चार पाच वेळा.
दक्ष, दक्ष काय बोलतोय? दक्ष, तू बोल.
मी काय बोलू?
दहा वेळा.
मी तर रोज बोलतोय.
हा, तनू, तू काय बोलतोय?
माझ तोंड
दहा.
दहा मिलियन पाहिजे व्ह्यूज,
तनू सुद्धा काय बोल, दहा मिलियन व्ह्यूज पाहिजे बोलतोय.
Subscribe, comment, like and
पन्नास
अरे वा वा.
शेअर.
बेल आयकॉन पण दाबणार,
<laughs> तर चला मंडळी, आता या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटू उद्या सकाळी.
घंटी पण वाजवा. Ton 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 ton.
तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.